या गुढीपाडवा व नववर्षाची करा सुरुवात पलूस शहरातील विश्वासाचं नवं नाव चांगभलं ज्वेलर्स सोबत. तुमच्या सौंदर्याला द्या सोन्याची झळाळी पलूसच्या चांगभलं ज्वेलर्स सोबत. चोख सोन्या चांदीच्या दागिन्यांचे भव्य दालन, आकर्षक सुवर्ण अलंकार योग्य दरात मिळवण्याचे एकमेव ठिकाण चांगभलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस. प्रोप्रायटर राहुल मोरे.
वाळवा येथे 15 पासून पंचकल्याण महोत्सव कार्यक्रम, 5 दिवस होणार विविध कार्यक्रम. वाळवा येथे येत्या 15 एप्रिल पासून पंचकल्याण महामहोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. 5 दिवस हा महोत्सव चालणार आहे. यात अनेक विधी पूजा करण्यात येणार असल्याची माहिती संयोजक समितीचे प्रमुख इंजिनियर वसंत वाजे यांनी दिली आहे. वाळवा येथील हाळभाग येथे पंचकल्याणासाठी मोठा मंडप उभारण्यात येत आहे. आदिनाथ दिगंबर जैन मंदिर येथे 34 वर्षांनी मानस्तंभ चतुर्मुख पंचकल्याणक प्राणप्रतिष्ठा व विश्वशांत महामहोत्सव होत आहे. या महोत्सवास परमपूज्य जगद्गुरू स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी नांदणी, परमपूज्य जगद्गुरू स्वस्तिश्री लक्ष्मीसेन भट्टाचार्य पट्टाचार्य महास्वामी मठ कोल्हापूर शिरोमणी 108 आचार्य श्री विद्यासागर महाराज, शांतमूर्ती वात्सल्य रत्नाकर आचार्य 108 सन्मती सागर महाराज, आचार्य श्री वर्धमान सागरजी महाराज, निर्यापक श्रमण मुनिश्री धर्मसागर महाराज यांच्या सानिध्यात हा पंचकल्याण प्रतिष्ठा महामहोत्सव होत आहे. 15 एप्रिल रोजी पहाटे 5 वाजता मंगलवाद्य घोषसह यजमानांचे आगमन, गुरुनियंत्रण, इंद्रप्रतिष्ठा, कंकणबंधन, मंगल कुंभानयन, सकाळी 9 वाजता ध्वजारोहण होईल. मंडप उद्घाटन, मंडप वेदी प्रतिष्ठा, पंचामृत अभिषेक, पीठ यंत्राराधना, नवग्रह होम, शांती होम होईल. दुपारी 3 वाजता त्यागीगणांचे मंगल प्रवचन होणार आहे. तत्पूर्वी सवाल होतील. त्यानंतर यागमंडल विधान आहे. सायंकाळी 5 वाजता अंकुरारोपण, पंचकुंभविन्यास, भद्रकुंभानयन, संध्याकाळी 7 वाजता जाप्य, सवाल, भेरी तांडन, आरती, गर्भसंस्कार, गर्भकल्याणक, इंद्रसभा, षोडश स्वप्नदर्शन, अष्टकुमारिकेकडून मातेची सेवा केली जाईल.
1008 आदिनाथ दिगंबर जिन मंदिर वाळवा येथे पंचकल्याण पूजा दिनांक 15 एप्रिल ते 19 एप्रिल या दरम्यान होत आहे. यासाठी मंदिराचा जीर्णोद्धार व मानस्तंभाची निर्मिती झालेली आहे. त्यानिमित्त ही पंचकल्याण पूजा होत आहे. यासाठी धर्मसागर महाराज, विद्यासागर महाराज व त्यांचा संघ उपस्थित राहणार आहे. सर्वांनी या पंचकल्याण पंचकल्याण विधीचा कार्यक्रमाचा लाभ घ्यावा आणि कार्यक्रमात उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी.
वाळवा या ठिकाणी 1990ला झालेल्या पंचकल्याण पूजेनंतर 34 वर्षानंतर श्री आदिनाथ दिगंबर जैन मंदिर नूतन मानसस्तंभाचा आणि मंदिराचा जैनबिंब पंचकल्याण प्रतिष्ठा महामहोत्सव दिनांक 15 एप्रिल ते 19 एप्रिलच्या मध्यामध्ये या ठिकाणी मोठ्या संख्येनं आणि धामधुमीमध्ये संपन्न होत आहे. या कार्यक्रमासाठी आचार्य सन्मतसागर महाराजांचे शिष्य निर्यापक श्रमण धर्मसागर महाराज, विद्यासागर महाराज व त्यांचा संघ यांचं या ठिकाणी मार्गदर्शन लाभणार आहे. या वाळवा आणि वाळवा परिसरातील सर्वांनाच या निमित्तानं आवाहन करतो की आपण या कार्यक्रमाचा धर्मलाभ घ्यावा आणि मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहावं अशी या ठिकाणी वाळवा वीर सेवादल वीर महिला मंडळ आणि समस्त जैन समाजाच्या वतीनं मी आपणा सर्वांना आवाहन करत आहे.